महाराष्ट्राच्या पत्रकारितेच्या विश्वात एक खळबळजनक प्रकार उघड झाला आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांना अज्ञात व्यक्तींकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. दैनिक जनप्रवासमध्ये सिद्धार्थ भोकरे यांनी बॉलिवूडमधील खान अभिनेत्यांवर सवाल उपस्थित करत म्हटले होते, पाकिस्तानचे क्रिकेटपटू जसे आपला देशप्रेम दाखवतात, तसेच भारतातील खान बंधूंनीही आपले भारतप्रेम उघडपणे दाखवायला हवे होते. या वक्तव्यानंतर काही अज्ञात इसमांनी निनावी पत्राद्वारे धमकी दिली की आठ दिवसांत माफी माग, नाहीतर तुला गोळी घालून संपवू. या गंभीर प्रकाराचा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतो. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने भारत सरकारला आमची स्पष्ट मागणी आहे की सरकारने या धमकीची तातडीने गंभीर दखल घ्यावी, सिद्धार्थ भोकरे यांना पोलीस संरक्षण द्यावे, धमकी देणाऱ्यांचा शोध घेऊन कठोर कारवाई करावी. पत्रकारितेवर अशा प्रकारे दबाव टाकण्याचे प्रयत्न हे लोकशाहीला मारक आहेत. पत्रकारांचे स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने एकजूट दाखवण्याची आज गरज आहे.